Audio Jungle. Audio Jungle.
Khalapur तालुक्यात मोठी औद्योगिक वसाहत असली तरी या औद्योगिक वसाहतीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे भूमिपुत्र रोजगारासाठी वणवण फिरत असताना सारंग येथे मे क्लेरिझेस S E Z private limited कंपनीने जमिनी खरेदी करत या ठिकाणी व्यवसायाला सुरुवात केल्याने या ठिकाणच्या नागरिकांनी या व्यवसायाचे स्वागत करीत व्यवसाय पुढेही सुरू राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करा असे आवाहन ग्रामस्थांनी केले असता या व्यवसायाच्या माध्यमातून अनेकांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालणार आहे. तसेच या व्यवसायासाठी नव्वद टक्के शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला आहे असे मत ग्रामस्थ घनश्याम गरुडे यांनी ग्रामस्थांच्या वतीने सांगितले आहे. संघर्ष समितीच्या माध्यमातून सारंग येथील शेतकऱ्यांनी सहा जुलै रोजी मे क्लेरिझेस S E Z private limited company व्यवस्थापनाची भेट घेत कंपनी व्यवस्थापनाला ग्रामस्थांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी घनश्याम गरुडे, सरपंच रमेश गायकवाड, माजी सरपंच अशोक मेहतर, बाळाराम कातकरी, रघुनाथ बामणे, मंगेश गरुडे, प्रकाश मेहतर, अविनाश गरुडे, जयवंत देशमुख, ज्ञानेश्वर देशमुख, प्रमोद देशमुख, यशवंत देशमुख, राकेश गरुडे, दत्ता मुसळे, गजानन मुसळे, मयूर गरुडे, निखिल गरुडे, नितीन गरुडे, निलेश भोईर, अशोक गरुडे, सुरेश पाटील, राम मेहतर, अनिल मुसळे, सोपान बामणे, सूरज बामणे, सचिन बामणे, नारायण बामणे, बळीराम कातकरी, सदानंद कातकरी, काळूराम कातकरी, मारुती कातकरी, विष्णू कातकरी आदी प्रमुख ग्रामस्थ उपस्थित होते. खालापूर तालुक्यातील औद्योगिक नगरीत स्थानिकांना रोजगारासाठी कारखानदारांच्या पायऱ्या अनेकदा झिजवाव्या लागल्यामुळे स्थानिक एक अनेक कारखानदारांवर नाराज असल्याचे पाहायला मिळत असताना सारंग येथील नव्याने सुरू होणाऱ्या मे क्लेरिझेस S E Z private limited कंपनीने स्थानिकांना विश्वासात घेत व्यवसाय सुरू केल्याने या उद्योगाला नव्वद टक्के जमीन मालकांनी पाठिंबा देत या उद्योग समूहाचे स्वागत केल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे ग्रामस्थ या व्यवसायाबाबत समाधान व्यक्त करत आहेत.
कॅलेजर ए सी झेड कंपनीने जो प्रोजेक्ट उभा केलेला आहे आणि तो अतिशय गावासाठी अ, फायद्याचा आहे. आपल्या येथील जे यु- युवा पिढी आहे, जे मुलं आहेत, बाहेर देशी, बाहेर गावात दुसऱ्या ठिकाणी कामाला जावं लागतो. जर हा प्रोजेक्ट उभा राहिला तर आपल्या इथली पोरं बाहेरगावी कामाला जावं लागणार नाही, इथंच अ, कामाला लागते. हा म- फायदेशीर प्रोजेक्ट आहे आणि लागले पाहिजेत. आणि तसं कंपनीने पण आश्वासन दिलेलं आहे. आणि कंपनीने अजून बरंच दलित वस्तीसाठी आम्हाला रस्ता दिलेला आहे, पाण्याच्या टाकीसाठी जागा दिलेली आहे, समाज मंदिरसाठी जागा दिलेली आहे आणि स्मशानभूमीचा अजून काम चालूच आहे कंपनीचा, तेही पण तो केलेलं आहे कंपनीने. दुसरा मुद्दा असा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर हा स्कॅलेजर कंपनीने पूर्णपणे अं, नवीन बांधून दिलेला आर सी सी आणि कंपनी चांगलं सहकार्य करते.
राजेंद्र बामणे, मी क्लेरिजेस कंपनीमध्ये काम करतो. मला कमीत कमी पंधरा अठरा वर्ष झालेले आहे. त्या कंपनीने आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. त्याच्यात आम्हाला कोरोनाच्या टायमाला पण पगार वेळोवेळी देत होतो. कोरोनाच्या काळात खूप बिकट परिस्थिती असताना त्यात आम्हाला टायमाला पगार आणि काय कसला सपोर्ट असेल ते पण करत होते.
मी अनिल चंद्रकांत मुसले, गेली बारा पंधरा वर्ष या कंपनीत काम करत आहे. कंपनीच्या कोणताही काम असो, तो आम्ही कंपनीकडून घेऊन, शेतकऱ्याला विश्वासात घेऊन आम्ही ती कामं पूर्णपणे केलेली आहे. कंपनीने आत्तापर्यंत आम्हाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझा कुटुंबाचा आणि सर्वांचा इथं उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे.
सूरज विजय बामणे. आता दोन महिन्यापूर्वी मी या कंपनी जॉईन झालो आहे. जशी कंपनीची रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीत कंपनी माणसांना रिक्रू रिक्रूट करून घेते. आता आज त्यांना रिक्वायरमेंट वाटली म्हणून त्यांनी मला रिक्रूट केलं आहे. भविष्यात येणाऱ्या ज्या नोकऱ्या आहेत, जशी त्यांना रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीत ते रिक्रुटमेंट करणार आहेत. आता आमचे आदिवासी बांधव आहेत, काही ठराविक आदिवासी बांधव आठ एक सात आठ लोक आहेत की त्यांना वर्षभरापूर्वी कंपनीने रिक्रूट करून घेतले, ते आता काम करतात, चांगल्या पद्धतीने त्यांचं काम चाललं आहे. आणि असे आमचे असंख्य कामगार आहेत की ते दहा बारा पंधरा वर्षापासून काम करतायत. तर सगळ्या गावकरी आमचे जे आहेत त्यांच्या येणाऱ्या नोकऱ्या किंवा मिळालेल्या नोकऱ्या याच्यावर कधी कुणाची गदा येऊ नये किंवा यांच्या नोकऱ्या जाऊ नये, बेरोजगार होऊ नये, येणाऱ्या तरुणांना रोजगार मिळावा ही आमची तरी प्रामाणिक इच्छा आहे. त्या पद्धतीत प्रत्येकाने कार्य करावे.
जेट एसी जेट या कंपनीला आमचे ग्रामस्थांच्यातर्फे जे काम दिलेलं आहे आणि आमची नव्वद टक्के जे शेतकरी आम्ही आहोत ते हे सर्वांनी आम्ही एकजुटीने, एक मताने, एक दिलाने हे काम कंपनीला दिलेलं आहे. आणि जे ठेकेदार आहेत त्यांना आमचा सर्व नव्वद टक्के शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. कंपनी आमच्यासाठी जे काय लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत, सगळं काय आहे ते आम्हाला देणार आहे आणि ह्या दिलेल्या पण आहेत आणि ह्या पुढे देणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि आज ही सर्व सर्व शेतकरी इथं नव्वद टक्के जमलेले आहेत, हे सगळे समाधानी आहेत आणि ह्या पुढे असंच त्यांनी आम्हाला सहकार्य करावं कंपनीने. आणि आम्ही सर्व शेतकरी त्याच्यामध्ये प्रतिष्ठित नागरिक वगैरे सर्व काय असतील पदाधिकारी हे सुद्धा आम्ही त्यांना सपोर्ट करू, एवढे आम्ही सर्व.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.